श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर घरातली एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर काय करावे? घर म्हणजे आपल्याला शांती मिळवण्याचे ठिकाण आहे. येथे एखादी व्यक्ती प्रेमाच्या चार गोष्टी ऐकण्यासाठी आणि मन मोकळे करण्यासाठी थकून परत येते, पण कधीकधी हे घर तणावाचे केंद्र बनते. जर तुम्ही बोलले नाही तर वाद होण्याची शक्यता असते. जर तुम्ही गप्प राहिलात तर तुमच्या मनात तणाव आणि तणाव वाढतो. मग अशा परिस्थितीत काय करावे? त्यावेळी कमकुवत होणे हा उपाय नाही. त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला तुमचे डोके शांत ठेवून योग्य ते करावे लागेल. कारण जर तुम्ही घरगुती संघर्षाचे ओझे तुमच्या मनावर घेतले तर जीवन तणावपूर्ण होईल. अशा परिस्थितीत शहाणपणा, संयम आणि योग्य पद्धतीने उत्तर शोधणे आवश्यक आहे. लोक काय म्हणतात याला जास्त महत्त्व देऊ नका. जेव्हा तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांना तुम्हाला त्रास देण्यात मजा येत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमीच धीर धरावा. गरज पडल्यास ठाम भूमिका घ्या. तुमच्या संयमांचा फायदा कोणीही घेऊ नये याची काळजी घ्या. या फालतू लोकांच्या वाईट वर्तनाची भीक मागू नका. ज्यावेळी ते त्यांचे म्हणणे ऐकण्याची अपेक्षा करतात तेव्हा त्यांच्याशी अवाचित चर्चेत न पडता थोडक्यात आणि स्पष्ट उत्तर द्या. इतर काय म्हणतात त्यावरून स्वतःचा न्याय करू नका. काही लोक जाणूनबुजून अपमान करतात कारण ते इतरांना कमी लेखू इच्छितात. तुम्हाला त्या लोकांना त्यांची जागा थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या अस्तित्वासाठी इतरांचा न्याय करण्याची गरज नाही. कधीकधी तुम्हाला कठोर भूमिका घ्यावी लागते. आम्ही शांत आहोत म्हणून कोणीही आम्हाला कमकुवत समजू नये. गरज असेल तिथे तुमचा स्वाभिमान दाखवा आणि कोणाचेही चुकीचे वर्तन सहन करू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करणे थांबवा. तुमच्या स्वतःच्या योग्य निर्णयावर टिकून राहा. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणा. जर घरातील वातावरण तणावपूर्ण असेल तर तुमचे मन मोकळे करायला शिका. नकारात्मक लोकांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. छंद जोपासा, मित्रांशी बोला. सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी जीवनात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते जाणून घ्या. चांगली पुस्तके वाचा. दररोज स्वतःसाठी थोडा वेळ द्या. जिथे कोणताही ताण नाही अशा ठिकाणी करा, ज्याने तुमचे मन आनंदी होईल. निसर्गात फिरायला थोडा वेळ काढा. जर तुमचे मन आनंदी असेल तर तुमच्या मनाचा आनंद घ्या. घरातील नकारात्मक वातावरण तुमच्या मनावर तितका परिणाम करणार नाही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःची काळजी घेणारे आहात, तुम्हीच मदत करणारे आहात, म्हणून स्वतःला थोडेसे लाड करा.
आणि कोणाकडूनही अशी किंवा ती अपेक्षा करू नका, माझ्या वेदनांबद्दल सहानुभूती दाखवेल, माझ्यासाठी काहीतरी करेल. सर्वप्रथम हा भ्रम सोडून द्या. स्वतःशी संवाद साधायला शिका. स्वतःचे मित्र बना. आवश्यक असल्यास सुरक्षित अंतर ठेवा. जे लोक तुम्हाला सतत त्रास देतात त्यांच्यापासून शक्य तितके दूर राहा. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही कसे करू शकता? एकाच घरात राहून अंतर ठेवा. अंतर केवळ शारीरिकच नाही तर मानसिकदृष्ट्या देखील ठेवता येते. तुमच्या डोक्यातून त्रास देणारा माणूस काढून टाका. काही लोक तुम्हाला जाणून बुजून मानसिक त्रास देतात, म्हणून त्यांच्याशी कमीत कमी संपर्क ठेवणे कधीकधी फायदेशीर ठरते. प्रत्येक नातेसंबंध टिकवणे कधीकधी बसून राहणे आवश्यक नसते. स्वतःच्या मानसिक शांतीसाठी अंतर ठेवणे आवश्यक असते. याचा अर्थ नातेसंबंध तोडणे असा नाही, तर तुमच्या सीमा स्पष्ट करणे होय. तुमचे मन शांत ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या आरोग्यासाठी हे आवश्यक आहे. काही लोकांना उत्तर न देणे, त्यांच्याशी अनावश्यक संवाद टाळणे हा त्यांना उत्तर देण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. सहा. लोकांची मदत घ्या. पण जर तुम्हाला घरी समस्या येत असेल तर योग्य व्यक्तीची मदत घ्या. कधीकधी जवळच्या मित्रांची किंवा काही जाणकार कुटुंबातील सदस्यांची आणि कधीकधी थेट तज्ज्ञांची मदत घेणे आवश्यक असते. कधीकधी तणाव इतका वाढतो की आपण त्यात गुदमरायला लागतो. त्यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य व्यक्तीशी बोला. पुढे जाणे उपयुक्त आहे. मदतीसाठी कोणाकडे जायचे हे जाणून घ्या. काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, म्हणून मदत घेताना काळजी घ्या. समस्या वाढण्यापूर्वीच उपाय शोधणे चांगले. स्वावलंबन म्हणजे फक्त पैसा कमवणे नाही, तर स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास सक्षम असणे. जर तुमच्या हातात पुरेसे पैसे असतील तर तुमचा निर्णय पक्का असतो. तुम्हाला कोणाच्याही दबावाखाली राहण्याची गरज नाही. आर्थिक स्वातंत्र्य हे मानसिक शांतीचे लक्षण आहे. क्रमांक आठ, मानसिक आरोग्याची काळजी घ्या. ताण तुमच्या मनावर परिणाम करतो, म्हणून तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. घरात नकारात्मक वातावरण तुम्हाला नैराश्य येऊ शकते, म्हणून वेळेवर स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्या, ध्यान करा, चांगले विचार ऐका आणि तुमचे मन आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःला सकारात्मक ठेवा, जेणेकरून तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होणार नाही. आयुष्यात कितीही समस्या आल्या तरी तुमच्या मनाला ताण येऊ देऊ नका. घरी काहीही झाले तरी स्वतःला तयार करा, जेणेकरून तुमच्यासमोर असलेली वाईट परिस्थिती नक्कीच बदलेल. तुम्ही नक्कीच त्यातून बाहेर पडाल.
प्रभू देवासमोर दररोज हात जोडून प्रार्थना करा, जर मी काही चुकी केली असेल तर कृपया मला माफ करा. मी कोणालाही दुखावण्याचा प्रयत्न करणार नाही. कृपया मला या संकटातून बाहेर काढा. प्रार्थना करून तुमचे मन हळूहळू शांत होईल. क्रमांक नऊ, गरज पडल्यास कायदेशीर मदत मिळवा. कधीकधी कुटुंबातील सदस्यांच्या समस्या मानसिक आणि खूप शारीरिक स्वरूपाच्या असतात. कधीकधी तुम्हाला कायदेशीर मदतीचा विचार करावा लागतो. जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्हाला गप्प राहण्याची गरज नाही. प्रत्येकाला कायद्याने संरक्षण आहे, म्हणून योग्य वेळी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरगुती हिंसाचाराबद्दल तुमचे कायदेशीर अधिकार जाणून घ्या. मानसिक छळ, आर्थिक फसवणूक, कोणाचेही कायदेशीर अधिकार जाणून घ्या. भीतीपोटी अन्याय सहन करणे चांगले नाही. कधीकधी लोक परिस्थिती बदलण्याची वाट पाहतात, परंतु काही प्रकरणांमध्ये त्वरित निर्णय घेणे आवश्यक असते. घरातील वडीलधाऱ्यांवर विश्वास ठेवा आणि योग्य मार्ग निवडा. नंबर दहा, तुमच्या स्वतःच्या जीवनाचे स्वामी बना. जीवनाला तुमच्यावर नियंत्रण ठेवू देऊ नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा, स्वतःचा आदर करा आणि आवश्यकतेनुसार स्वतःच्या हिताचा विचार करा. शांत जीवन हे खऱ्या आनंदाचे रहस्य आहे. श्रोते, घर भिंतींनी बनलेले नसते तर नातेसंबंधांनी बनलेले असते. पण जेव्हा नाते तणावाचे कारण बनते तेव्हा मनावर खूप ताण येतो आणि धीर सोडू नका. घरी ताणतणाव सोडवणे हा एक सततचा प्रवास आहे. कधीकधी तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीचा मूड समजून घ्यावा लागतो आणि कधीकधी तुम्हाला स्वतःच्या मर्यादा स्पष्ट कराव्या लागतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला कमी लेखू नका. कोणी काहीही म्हणो, तुमच्या अस्तित्वाचे मूल्य इतरांना ठरवू देऊ नका. स्वाभिमानाने जगणे खूप महत्त्वाचे आहे. मानसिक, आर्थिक आणि भावनिक दृष्टिकोनातून स्वतःला सक्षम करा. कोणताही नातेसंबंध फक्त तेवढाच मौल्यवान असतो जितका तो तुम्हाला आनंद आणि शांती देतो. जर एखाद्या नात्यामध्ये फक्त वेदना आणि तणाव आणि अपमान असेल तर स्वतःसाठी विचार करणे गुन्हा नाही. वेळ पुढे सरकते, कधीकधी गोष्टी सुधारतात आणि कधीकधी त्या तशाच राहतात. कधीकधी लोक बदलतात आणि कधीकधी ते बदलत नाहीत. जेव्हा काहीही काम करत नाही तेव्हा बदला मदत घेणे चांगले आहे. कधीकधी वाद टाळणे हे शहाणपणाचे लक्षण आहे आणि कधीकधी वादांना तोंड देणे आवश्यक आहे. महत्त्वाचे म्हणजे तुमचे मन, तुमची शांती आणि तुमचे जीवन कोणत्याही तणावाखाली दुःखी होऊ नका. त्याचा आनंद घ्या. जीवन सुंदर आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमी लेखू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा.
मला खात्री आहे की तुम्ही याल, तुम्ही परिस्थितीतून बाहेर पडाल. श्रोते, आम्ही नेहमीच अशा सकारात्मक विचारांनी भेटतो. तुमचे जीवन अशा सकारात्मक विचारांनी भरलेले राहो. तुमच्या सर्व शुभेच्छा आणि आकांक्षा पूर्ण होवोत आणि तुम्हाला आनंद आणि समृद्धी लाभो. जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर खाली काही उपाय आहेत जे तुम्हाला मदत करू शकतात. संवाद करा. शक्य असल्यास त्या व्यक्तीशी शांतपणे आणि स्पष्टपणे बोला. तुमच्या भावना आणि त्रास सांगण्याचा प्रयत्न करा. मर्यादा ठरवा. तुमचं वैयक्तिक सीमारेषा स्पष्ट ठेवा. जर कोणीतरी वारंवार त्या ओलांडत असेल तर ठामपणे, सभ्यपणे त्यांना थांबवा. दूर रहा. शक्य असल्यास त्या व्यक्तीपासून काही काळासाठी दूर राहा. सामाजिक किंवा मानसिक अंतर ठेवा. मदत घ्या. त्रास फार वाढत असेल तर विश्वासू मित्र, कुटुंबीय किंवा कधीकधी मानसिक आरोग्य तज्ज्ञ यांच्याशी बोला. कायदेशीर मार्ग. जर त्रास शारीरिक, मानसिक छळ किंवा धमक्यांपर्यंत पोचला असेल तर पोलीस किंवा कायदेशीर सल्लागारांकडे जाणं आवश्यक आहे. मानसिक त्रास. जर कोणी वारंवार तुम्हाला बोलून त्रास देत असेल, जसे की टोमणे, अपमान, नावं ठेवणं, गृहीत धरणं, तर स्वतःचा आत्मविश्वास टिकवा. त्यांचे शब्द तुमचे खरे मूल्य ठरत नाही. रेकॉर्ड ठेवा. अशा वागणुकीचे पुरावे म्हणजेच मेसेज, चॅट, व्हॉइस नोट्स जतन ठेव. संवादातून स्पष्टता आणा. माझ्याशी अशा पद्धतीने बोलणं मला त्रासदायक वाटतं असं स्पष्ट सांगणं गरजेचं असतं. व्यावसायिक जागी असेल तर एच आरला कळवा. नंबर दोन, शारीरिक त्रास. जर कोणी स्पर्श करून त्रास देत असेल, हात लावणं, वाट अडवणं, मागं लागणं असेल, तिथून लवकर दूर व्हा आणि एखाद्या सुरक्षित व्यक्तीकडे स्थळी जा. कोणी पाहिलं का? साक्षीदार असतील तर त्यांचं नाव लक्षात ठेवा. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा. ही गंभीर बाब आहे. नंबर तीन, ऑनलाईन त्रास. जर सोशल मीडिया, मेसेजेस, कॉल्सवरून कोणी त्रास देत असेल, स्क्रीनशॉट ठेवा. सगळे मेसेजेस, फोटो, कॉल रेकॉर्ड. त्यांना ब्लॉक करा आणि रिपोर्ट करा. प्रत्येक सोशल मीडियावर रिपोर्ट करणं शक्य असतं. सायबर सेलमध्ये तक्रार. प्रत्येक जिल्ह्यात सायबर क्राईम युनिट असते. नंबर चार, मानसिक आरोग्याचं भान ठेवा. सततचा त्रास मानसिक थकवा देतो. म्हणून योग, मेडिटेशन किंवा समुपदेशका किंवा समुपदेशकाची मदत घ्या. बोलणं खूप महत्त्वाचं आहे. कोणाशी तरी आपल्या भावना शेअर करणं ही ताकद असते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.